कुपवाड मुख्य रस्ता महावीर व्यायामशाळा ते जुना बुधगाव रोडपर्यंत वाहतुकीसाठी खुला होणार. नगरसेवक गजानन मगदूम यांनी बोलवलेल्या अधिकारी आणि संघटनांच्या बैठकीत चर्चा सफल. कुपवाडमधील सुरू असलेल्या ट्रिमिक्स रस्ता जुना बुधगाव रस्त्याकडे जाणाऱ्या वळणापर्यंत वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. त्यामुळे कुपवाड गावचे ग्रामदैवत श्री रेणुका देवीच्या यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांची गैरसोय दूर झाली आहे. कुपवाड शहरातल्या महावीर व्यायामशाळा ते पाण्याच्या टाकीपर्यंत मुख्य असणाऱ्या रस्त्यावर ट्रिमिक्स पद्धतीने रस्त्याचं काम सुरू आहे. रस्त्याचे काम सुरू असल्याने वाहतुकीची कोंडी होत आहे. वाहतूक कोंडीने नागरिकांची आणि जड वाहनधारकांची मोठी गैरसोय होत आहे. यापैकी क्युरिंग पिरियड पूर्ण झालेला रस्ता खुला करण्याविषयी माजी नगरसेवक गजानन मगदूम यांनी महापालिका अधिकारी आणि कुपवाड औद्योगिक वसाहत पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर तसेच सर्वपक्षीय बैठक आणि सर्व संघटनांना बोलावण्यात आलेल्या बैठकीमध्ये महापालिकेचे नगर अभियंता अप्पा हलकुडे, सहाय्यक आयुक्त सचिन सावगावकर, शाखा अभियंता अशोक कुंभार आणि कॉन्ट्रॅक्टर मोहन कुंभार यांनी झालेल्या कामाची माहिती दिल्यावर सद्यस्थितीत बुधगाव रोडपर्यंतचा रस्ता पूर्ण क्षमतेनं खुला करण्यासाठी सूचना करण्यात आल्या. त्यानुसार अधिकारी आणि प्रशासनाच्या वतीनं दिलेल्या सूचनांचे पालन करून रस्ता खुला करण्याचे काम सुरू करण्यात आलं आहे. यावेळी माजी नगरसेवक गजानन मगदूम, शेटजी मोहिते, व्यापारी संघटनेचे अमर दिडवळ, बिरू आस्की, विकास सोसायटीचे चेअरमॅन संजय पाटील संगाजे, माजी सरपंच दादासाहेब पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पक्षाचे शहर अध्यक्ष आशुतोष धोत्रे यांच्यासह गावातील नागरिक, संघटना, पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.
पत्रकार हे PSI साहेब, मगदूम साहेब, सगळ्या म्हणजे सर्वानुमताने जे ठरले आता म्हणजे जे बुधगाव चौक ते पुढं पश्चिमेला जेवढा पूर्ण आहे रस्ता ते ओपन करायचं आता ठरलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Kupwad.